काय झालं बबी?
तक तक तक.
बबी.
पायाने उकरते हा ते उघडून द्यायला मग.
काय?
बघ का Babdya?
काय झालं?
काय उघडून देऊ बघ. ए हिरो बब्या, तुला कुठं जायचंय? बाहेर जायचंय का गार्डनमध्ये? हा, कुठं जायचंय? इकडे गार्डनमध्ये? तेक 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 तेक, त्याचं लक्ष बघ. ब्राउनी, ए नाही गेलं तर चालत नाही का?
उघडा उघडा.
तुझ्या आईला सांग.
बबी, उघडून देऊ का? बबी, देऊ उघडून देऊ का? बबी, तू गुंडल मुंडल आहेस का? चल बाहेर जायचं, बाकी काय नाही.
थांब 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 एक मिनिट. कशाला जायचे बाय आत Babdya? होय, कशाला जायचंय? <laughs> काय हो कुकीचं काय चाललंय? तो कशी टपली मारती वरून त्याला. Babdya, आज नको गार्डन, आज नको. ए राजा, आज नको का? अरे बाळा, आज नको. काय करू आपण, संध्याकाळी देतो उघडून, आता सकाळी नको. हा, ऐकायचंच नाही का बाबाचं? अहो हा? काय करायचं याचं? बघितलं का कसं एवढं कसं कळतंय त्याला की वेळ झाली, त्याला आता गार्डन उघडून द्यायला पाहिजे. टाईम झाला की बरोबर परफेक्ट त्या वेळेला बोलतो तो. जायचंच आहे का? जायचंय? हा, <laughs> जायचंय बाब्या? पायाने उघड की. हां हां हां, बरोबर तसं उघड. बघ बरं, खालून जाता येते का गार्डनला? का रस्ता आहे का भुयारी मार्ग काही? का भुयारी मार्ग पाडतोय खाली तू? अरे बब्या, बबी, भुयारी मार्ग पाड बरं जरा. तर रुसला आता बरं का ते बघ काय का. <laughs> देऊ का उघडून देऊ बबी? अयो, काय करायचं या पोरांचं. आणि काय लोक यांना अपशकून म्हणतात, मांजरं अपशकून आहेत. काय बोलायचं लोकांचं आता? कोणाच्या काही पण कमेंट येत आहेत, अपशकून आहेत काय काय.
आमच्यासाठी शुभ आहेत म्हणा.
आता हे सांगणार कोण की प्राणी कुणालाच अपशकून नसतो म्हणून. पण लोकांचे पण माइंडसेट तसा झाला पाहिजे ना. विचार तसा केल्यानंतर ते तसेच वाटणार ना प्राणी.
आमच्यासाठी शुभ आहेत बाबा हे पोरं चिमणी.
होय बबे, बब्या, हे Babdya,
शा शा बारा
तू हुशार आहे ना पोरग? बरं, आणि तू शुभ आहे ना आम्हाला? हां, मग बाबड्या बोलला ना मी शुभ आहे. शुभ आहे आपला शंभू, शुभ आहे का बबी? शंभू शुभ आहे आपला? बरं बरं. आणि ब्राउनी, ब्राउनी शुभ आहे का? बरं, सारेच आहेत का? बरं बरं, सारेच शुभ आहेत. हां नाव ह्याव. पण आता तू एवढं बोललास तरी गार्डन उघडून देत नाही. <laughs> ते कसं मस्का मारते ते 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 बघ. म्हणजे लोकांनी जरा थोडं माइंड चेंज करा. प्राणी काय कुठलाच प्राणी अपशकून नसतो, आपले विचार तसे. असं काही विचार करू नका प्लीज. आम्हाला एक आमच्याकडून एक विनंती की बाबा अशा कमेंट करू नका. आपल्याला काय असलेले व्हिडिओ वगैरे काय नसतात आपले. कॉमन आपण जे पोरं खेळतात तेच दाखवतो आपण, आहे ना बाबे? हां, तर आपला चॅनल काय एवढा मोठा नाही आहे जेणेकरून आपण त्याच्यावरती काही, आणि मला वाटत नाही की आपल्या हिंदू संस्कृतीचा कुठं अवमान होतो आहे, अपमान होतो आहे, असं काही याच्यामध्ये विषय नाही. आपल्या व्हिडिओमध्ये पोरं खेळतात तेच आपण दाखवतो. कोणाला म्हणजे प्रत्येकाला म्हणजे प्राणीप्रेमींना ज्या गोष्टी आवडतात तेच आपण करतो आहे, असं काय मोठी गोष्ट नाही आहे. त्यामुळे प्लीज आमची एक विनंती की अपशकून किंवा चांगले नसतात असं काही बोलू नका आणि हे वाईट कमेंट काही करू नका.
बबी.
बॅ बबडी.
ए भुंग्या.
बबी.
तू भुंगा आहेस का माझ्या?
लाडकं पोरग आहे ना तू Babdya? लाडकं पोरग आहे का माझं? बरं बरं, चला मग उघडा, चला उठ. हा उठ, देतो उघडून, उठा. अगोदर कोण जाणार? कोण जाणार अगोदर? उडी मारून कोण जाणार? मस्त उडी मारून कोण जाणार? मला तर वाटतंय घ्या घ्या, चालला.
चढला बाय. उघडा तर.
उघडलंच आहे.
नाही उघडलं नाही म्हणून तर परत उतरला. एवढं लय कळतं दरवाजा उघडा आहे नाही.
बघ. हा ब्राउनी, चल चल पटकन चल तिथूनच.
ब्राउनी.
बघ पोरगी कुठून उडी मारली तिने.
डायरेक्ट उडी आणते पुढची.
अरे थांब, तिला उडी मारू दे Babdya. शंभो चल, चला चल रे, ए चल पटकन शंभो.
तर तिकडे लागला गोटा खेळायला.
तो ते खेळायला लागलं तिकडे जाऊन, त्याला त्याचसाठी तर आज जायचंय ना. चल चल उठ पटकन, चल ना, चल चल पटकन, चल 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 चल. हा चल चल, मार उडी, उडी मार. अरे ते खेळायला लागलं तिकडं Babdya. शंभू चल. तर तिकडं उघडू नको ग, तिकडला दरवाजा उघडला की शंभू तिकडे जातो मग. चल शंभू चल, जाऊ दे, नको उडी मारू, तू आपलं खालूनच जा.
चहा पितो.